नमस्कार, आज आपण माहिती दातासंदर्भात, म्हणजे दात कसे असतात आणि दात कसे पडतात, दुधाचे दात कुठले असतात आणि दात कसे पडल्यानंतर आपण कसं ओळखायचं आणि तिला काय म्हणायचं हे दाखवणार आहे. आणि अति महत्वाची बातमी देखील आपण आता व्हिडिओमध्ये दाखवतोय शेवटी, त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा आणि माहितीचा आनंद घ्या किंवा लाभ घ्या. आता आपण चालू करूया, माहिती दाखवूया. बघा, ही सिस्टीम अशी असत्या, थोडक्यात भांडत्यात, थोडक्यात खेळत्यात, यांचं असं चालू असते. आणि व्हिडिओ कसा होतोय, व्हिडिओ करताना मला ह्यांना चारा घातला की म्हणजे सगळे विस्कटलेलं असते का, म्हणून मला थोडा चारा मी घालत नाही यांना व्हिडिओ 10 मिनिटासाठी. मग त्याच्या दातात फट पडल्या बघा, ती फट पडल्या याचा अर्थ काय की 1 ते 1.5 महिन्यात हे दात पडण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे एकदम पडला तर एक पडू शकतोय, नाहीतर एकदम दोन पडू शकतात. हे सगळे दात ह्याचे दुधाचे आहेत, हे सगळे जे दात आहेत हे दुधाचे दात आहेत सगळे. बघा, हे सगळे 7 दात दुधाचे आहेत. की आता ह्यात फट पडल्या, हे दात आता दोन्ही पडणार. म्हणजे दोन दात पडले की काय म्हणतोय आपण, दोन दाती झाली ही पाडी, मग दोन दाती झाली. त्यानंतर पुन्हा ह्या शेजारचे दोन दात पडतात, मग आपण काय म्हणतोय की ही पाडी चौशी झाली. नंतर त्याच्या शेजारचे दोन दात पडतात, हे दोन दात पडतात, तेव्हा काय म्हणतोय आपण, पाडी 6 दाती झाली. मग हे कसं असते, सर्वसाधारण एक 1.5 वर्षानंतर सुरुवात होते दात पडण्याचे चान्सेस. म्हणजे लहान वासरू जेव्हा होते त्यावेळा हे एक 1.5 1.75 वर्षानंतर दात लावायला चालू करते. काय काय जनावर एक म्हणजे 17-18 महिन्यातच चालू करतात. आता ह्या माझी पाडी 17 महिने पूर्ण झालेत का नाही, म्हणजे चालू आहे 17 महिना माझा, सॉरी 17 महिना चालू आहे, तर तिच्या दातात फट पडले. याचा अर्थ काय की ती बऱ्यापैकी आता म्हणजे दात लावणार 100%, ह्या महिन्यात ते 1.5 महिन्यात ती दात लावणार आहे. मग असं बी होऊ शकते की एक दात देखील पडू शकते किंवा अचानक दोन दात पडू शकतात, असं बी होऊ शकते. मग आता कसं आहे, ती दात जास्त फट पडल्यामुळे ती दात दोन रिकामच दिसतात अशी, त्यामुळे दोन्ही पडतील असं माझी शंका आहे माझी. बघू त्यावेळी आपण आणि दाखवतो मी तुम्हाला. आता पुन्हा सांगतो हिच्या बाबतीत. आता हिचे सर्वसाधारण हिचे दात मला वाटते 4 दात पडले बघा. हा ठीक आहे बघा, 1 2 3 4, ही आता चौशी झाल्या, ही चौशी झाल्या बघा.
1, 2, 3, 4. आता हे दात बारके आहेत बघा, ही 2 पडणार, ही आता पडणार, नंतर हा पडणार. आपण काय म्हणतोय, 6 दाती झाली. त्याच्यानंतर जी पडली ही पाठीमागची दात पडली, हे जेव्हा हे थांब की इकडे, हे जेव्हा पडतील हे त्यावेळेस आपण म्हणतोय कडदाती झाली. म्हणजे ह्या गायीचे दात पडले सगळे, ही कडदाती झाली म्हणतोय आपण त्यावेळेला सगळे दात लावल्यानंतर. आता ह्याच्या बाबतीत जर विचार केला तर सर्वसाधारण ही 4 दाती झाली, याचा अर्थ कमीत कमी ही 4, 4.5 ते 5 वर्षाची आहे. 4 दात म्हणजे अगदी 4 तर डेफिनेटली धरा, कारण आपल्याकडे आपण वासरू आणलेलं त्या मालकाने देखील आपल्याला कसं सांगितलेलं की 16 महिन्याचे 15 महिने काय, म्हणजे त्याच्या विश्वासावर आपण ते केलेला सगळा विषय. आता ते एक्झॅक्टली हे सांगू शकत नाही, पण आता ही माझी मी सांगू शकतो की बाबा ही 17 महिन्याचं वासरू आहे, 17व्या महिन्यात चालू आहे. समजा याने 2 दात जर 17व्या महिन्यात पाडलेच पुढचे, तर मी म्हणू शकतो की बाबा 18व्या महिन्याचे 2 दात पडलेले. पुन्हा 1 वर्षानंतर ते 1 ते 1.25 वर्षात पुढचे 2 दात पडतात, म्हणजे आपण किती म्हणू शकतो, 3 वर्षात 4 दाती झाली, असा विषय. म्हणजे आणि ह्यात कसं होतं, यांचा विषय काय सांगतो तुम्हाला, ह्या ज्या गायी आपल्या आहेत त्या व्याल्यानंतर 21 दिवसात, म्हणजे व्याली की 21 दिवसात ती माच करायला चालू करते. आपण तिरुमलाला देखील आता सर्वसाधारण तुम्हाला सांगतो, व्याल्यानंतर एक 48 दिवसात तिनं पहिला माच केलेला, आणि 48 दिवसानंतर परत मी म्हणजे हे देखील नाही, भरवली नव्हती तिला, आणि पुन्हा मग 21 दिवसांना माच केल्यानंतर आपण भरवली. मग आता ती सर्वसाधारण ह्या 11 तारखेला 2 महिने तिची पूर्ण होतात तिचे भरवून. आता त्यात ही 17व्या महिन्यातच आता माज करायला लागली, त्यामुळे आता हे देखील म्हणजे थोडंसं मला अडचणीचं वाटायला लागले. कारण कसा विषय होतोय, ह्याची सिस्टीम काय आहे की प्रत्येक माझाला एक माज झाल्यानंतर मॅक्झिमम एक अर्धा इंच ते 0.75 इंच कास खाली येते पाडीची, वड लागते कासाला, एक 1 ते 0.75 इंच म्हणा थोडीशी खाली येते कास माज केल्यामुळे. मग कसं होतंय, मग मला भीती कशी आहे की बाबा पुढं मग अडचण आली तर कसं करायचं. तर जाणकारांना मी आज 1-2 फोन लावलेत. आपले साताऱ्याचे सय्यद सर आहेत, आपल्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट आहे बऱ्यापैकी. त्यांना जरा सकाळी मी म्हटलं सर असं असं आहे, काय करूया काय, तर मला ते बी म्हटले काय करू नका म्हटले, सर्वसाधारण एक 2 वर्ष तर पूर्ण होऊन देते तिचे. म्हटलं ते काय विषय नाही, पण मला पुढची अडचण काय आहे की म्हटलं आपल्या गिरच्या बाबतीत आपला किस्सा झाला, असा प्रकार यांच्या बाबतीत होईल का? तर मी त्यांना विचारलं सकाळी, तर ते म्हटले बऱ्यापैकी होत नाही. म्हणजे खिल्लारला कसं आहे, म्हणजे रुटीन चांगलं आहे खिल्लारचं, गिरचं वेगळं पडतंय आणि खिल्लारचं वेगळं पडतंय, त्यामुळं थोडंसं मी आता हे थांबणार आहे तिला, म्हणजे हिचा काय मास करू शकते केली तरी मी आता दाखवणार नाही, सर्वसाधारण 2 वर्ष मी दाखवणारच नाही, काय वाटेल ते होऊन दे, आणि नंतर मग त्याचा विचार करायचा आपण.
आता हा जरा दाता संदर्भात आणि माझा संदर्भात विषय. आता दुसरा विषय सांगतो की दुधाचे दात काय नेमके आहेत बघा. म्हणजे लहान दात असतात, मी लहानपणीच आता ते राधीचं दाखवतो. दाताची सिस्टीम कशी आहे बघा, अगदी बारीक दात आहे, दिसतात का? हे राधीचे दात, राधीची आमच्या बच्चाळी म्हणायची. तिला आम्ही रोज कोलगेटनं घासतोय. कोलगेटनं घासल्यामुळे दात कशी शुभ्र आहेत बघा. ती बातकं लई हुशार आहे, गुंड्या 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 हुशार आहे. हो हो बा, चला. तर हा व्हिडिओ आपण दाता संदर्भात केला की दाताची देखील माहिती व्हावी. आणि आता ह्या ठिकाणी मी व्हिडिओ थांबवतो. चॅनलला आपल्या लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायलाच पाहिजे, करताय तुम्ही सबस्क्राईब. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे इंस्टाची, ती देखील तुम्ही फॉलो करू शकताय आणि फॉलो करा. आज एक दोघांचे फोन बी आलेत की सर व्हिडिओ चांगला झाला कालचा, आभारी वाटलं, चांगलं वाटलं मला की बाबा खरोखर आपले लोक बघतात आणि तुम्ही लोक बघताय म्हणूनच मी व्हिडिओ करतोय. तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब लाईक शेअर करा आणि कमेंट्स करा. आहेत पण म्हणजे माहितीच्या कमेंट्स नाही आल्यात कमेंट्स, पण तुम्हाला आणखी काय पाहिजे असेल तर तुम्ही मला सांगा, म्हणजे मला त्याच्या पुढे व्हिडिओ करता येतोय. कसं असतं, तुमच्या कमेंट्स आल्या की एक दोन दिवसात मला अभ्यास करून मग सगळं सांगावं लागतंय आणि त्याच्यावर मग बोलावं लागतंय. आणि त्यात बी आता कसं होतं की आपल्याला करताना व्हिडिओ छोटा करावा लागतो, जास्त मोठा झाला की व्हिडिओ अडचण परत येते. त्यामुळं मला कमेंट्स करा, कमेंट्स करायला विसरू नका आणि लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल मोठा करायचा आहे आपल्याला. या ठिकाणी थांबतो मी. नमस्कार, जय गोमाता.